अंबरनाथच्या आनंदनगर एमआयडीसी रोडवर एक मोठा अपघात झाला. एर्टिगा गाडीने सेलेरिओ गाडीला जोरदार धडक दिली, ज्यामुळे सेलेरिओ गाडी रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या शेतरस्त्यात पडली आहे. सुदैवाने अपघातात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. घटना घडल्यानंतर स्थानिक नागरिकांनी सांगितले की एर्टिगा गाडीचा चालक मद्यधुंद अवस्थेत होता. अपघाताची माहिती मिळताच वाहतूक विभागाचे पोलीस कर्मचारी त्वरित घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी अपघाताचे कारण तपासण्यास प्रारंभ केला असून जखमींना तत्काळ खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. तपासात एर्टिगा गाडीमध्ये दारूच्या बॉटल्स आढळून आल्या. चालकाच्या मद्यधुंद अवस्थेची शंका बळावली आहे. या घटनेने स्थानिकांना हादरवले असून पोलिसांनी मद्यधुंद वाहन चालकावर कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे.
ह्या रहदारीचा हा रस्ता आणि या रहदारीच्या रस्त्यावरती अत्यंत भरधाव वेगानं इर्टिगा गाडीने उभ्या असलेल्या गाडीला त्या ठिकाणी ठोकलं आणि ती गाडी लेफ्ट साईडला नाल्यामध्ये पडली. सुदैवानं त्यामध्ये जीवितहानी झाली नाही, परंतु परत राईट साईडला ह्या इर्टिगा गाडीने डिवायडरला ठोकलं. हा रहदारीचा रस्ता असून सुद्धा अत्यंत वेगामध्ये ह्या गाड्या या ठिकाणी येतात आणि ह्या येत असताना त्या गाडीमध्ये असणारे तरुण, तीन तरुण साधारणतः त्या ठिकाणी असल्याचं दिसतंय आणि ते दारूच्या नशेत असल्यासारखं आम्हाला त्या ठिकाणी दिसलं आणि पोलिसांना त्वरित त्या ठिकाणी पोलीस येऊन पोलिसांनी त्यांना पोलीस स्टेशनला घेऊन गेलेले आहे. आणि मला अंबरनाथ नगरपालिका प्रशासनाला सुद्धा या ठिकाणी विनंती करायची आहे की या ठिकाणचा स्पीड जो आहे तो स्पीड आणि टर्न हा कंट्रोल करण्यासाठी या ठिकाणी स्पीड ब्रेकरची गरज त्या ठिकाणी आणि रोडचं जे एक्सपान्शन आहे, जो स्पॅनिंग व्हायला पाहिजे, रोड टर्नला स्पॅनिंग व्हायला पाहिजे, तो नसल्यामुळं सुद्धा या ठिकाणी बऱ्याचशा ड्रायव्हरचं, चालकांचं गाडीवरचं नियंत्रण त्या ठिकाणी सुटून अनेक अपघात या ठिकाणी ह्याच्यापूर्वी सुद्धा झालेले आहेत.